Avchitwadi.
काय हो जालू भाऊजी, कुठे चालले?
काय नाही, चालू आहे आपलं पाठव.
पाठावर चालले? ऐका ना, तिकडे चालले होते, माझं एक काम करा ना, मला चिंचा घेऊन या ना, लय चिंचा खावाशी वाटतंय हो.
हा काय तुला चिंचा
हा अहो लय दिवस झाले, दोन चार दिवसापासून म्हणते आणि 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 मला वेळच भेटला नाही, घरातलं काम आवरत होते. आता तरी घेऊन या हो येतानी,
आणतो तुला. तो म्हणलं ना लगेच चिंचा आणि तू काही सांग.
जरा किती मोठे आणा, लगे दोन चारच आहे ना का आणू.
एवढ्या आणू कोण भर चालतंय.
हा नक्की आठवणीने या.
हा
हा
ला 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 ला.
ए, यार काय गाणं म्हणत चालला का काय? लयच खुश आहे सॉरी आज.
सवारी मग तुला काय माहितच नाही काय?
म्हणजे काय झाले?
अरे आनंदाची बातमी आपल्या गावात.
काय सांगू तो सदा भाऊ सरपंच होणार काय?
वीस पण आला तो साधा मधी. कशाला साधा भाऊला मधी घेत जातो रे?
ये याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार आहे?
त्यांचं काय काम आहे का इथं मधी? अला श्याम्या गबस, तुझ्या मनात काहीतरी काळ आहे, मला सांगायचं नाही, तुला माहित असेल. जाऊ दे, मी नाही सांगणार तुला.
अरे नाही ना, खरंच नाही माहिती. मला वाटलं सदा भाऊ सरपंच होणार आहे काय ना, म्हणून वाटलं आनंदाची बातमी आहे भाऊ. आता तू कसं आहे, जिकडे घोगऱ्या तिकडे उदू उदू असतं, त्याच्यामुळे मला वाटलं सदा भाऊ जिकडे धरून चालला काय ना आता.
<laughs> इलेक्शन लागायला आहे ना अजून पाच सहा महिने बाकी, त्याच्यानंतर इलेक्शन लागेल.
होय, ते म्हणजे राजीनामा देत असतील, मला वाटलं झालं असेल.
दुसरं इलेक्शन लागलंय आपल्या गावात.
बरं काय ते सांग महत्वाचं.
आपल्या Sugandha माहिती का? Sugandha तिला चिंचा खाऊशी वाटते, चिंचा चिचा.
हा होय,
अरे दिवस गेली, बाळ होणार तिला.
काय सांगतो आईला आपण मामा होणार.
<laughs> मामा
मामा मामा झाल्या मामा श्याम्या मामा, मज्जाच मज्जा. भारी लय आनंदाची बातमी दिली गाड्या तो. आईला काहीतरी आणि ना गोड धोड मला दोन गोड करायला.
कोण आधी तिचा आंबाट करू दी, नंतर गोड करू ना.
बरं बरं चालते चालते.
बाचा झाले हो.
हा चिचा चांगल्या बघून आणि बोटकाच्या लांब लांब. हा
आता असते छोट्याल्या झाडाला आलेल्या, मोठ्याला नसते, मग सगळे आणतो तोडून. चल हा तू नाही या,
घेऊन ये घेऊन ये जाय तू, मी नाही येत. नको नको तू जाय, मला दुकान उघडायचं बाबा सकाळ सकाळ.
मला मला सोडून तिकडे जायचं नाही श्याम्या.
अरे नाही नाही मी नाही जाणार.
दोन्ही मामा संगत जातील.
हा हा चल चल.
दुकानात राहायचं गेला तर वाईट होईल मग.
नाही नाही चायला चांगली बातमी दिली बुवा आज झाले सकाळ सकाळ, बरं झालं. चल एकदाच. Sugandha Sugandha काय काय आनंदाची बातमी दिली तू, अभिनंदन तुझं पहिलं.
काय हो?
आणि हे बघ आता काळजी घ्यायची, जास्त धावपळ करायची नाही बरं का. आणि काय लागेल ते बिंदास सांगायचं, हा विषय नाही.
अय्यो खरंच आहे.
किती किराणा लागू घरपोच देणार तुला मी आता. चार वस्तू जरी असला ना तरी फोन करायचा.
हो पण मी काय तुम्हाला आता घरपोच करायचे शंभर रुपये श- शिल्लक देणार नाही.
अजिबात रुपया नको, बातमीची एवढी गोड आहे. बरं येऊ कमी, मला आत्ताच कळी म्हणून तुझं अभिनंदन करायला आलो. पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन. मला दुकान उघडायचं, चल येऊ कमी. हा काळजी घे बरं का, अजिबात धावपळ करू नको.
हा चालेल.
हा चल.
हा
हा
येऊ द्या, लय आळस यायला लागला. मी ना आता घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे.
झोप ना मग.
चल जातो मी.
अय घरी नको जाऊ, घरी जाऊस तर माझ्यासोबत चल ना, तुला तोंडात देतो ना चीज.
मग कुठं? <laughs> बावळाटा काही काय बोलतो
अरे खरं ना, आंबाट करतो तू तोंड.
चिचा आवडत का तुला?
हा कोण म्हणलं म्हणजे?
कोण म्हणलं त्याला?
हे जाऊ दे मर्दी, योग्य तू काय करतो?
मी बसलोय निवांत.
चल ना मग आपण चिचा पाडू.
चल पाडू मग, पण कशाबद्दल?
कशाबद्दल मग तुम्हाला बी माहित नाही.
नाही.
अरे आपल्या गावात लई मोठी गोष्ट झाली.
काय काय काय?
हा, खरंच माहित नाही योग्या, जाल्या तोंडाने ऐकायची ना तुम्हाला, खरं सांग जाल्याच्या ना.
नाही ना. हा हा हा
अरे आपली Sugandha नाही का, तिला बाळ होणार रे.
हा
न न न न.
अरे जाऊ द्या, आपल्या संग खेळायला आता बाळ येणार.
हा.
डायरेक्ट तुम्ही मग ते बोलता की तुम्ही बॅट आणायची, बॅटीने आणायचं असं का?
आई चला चिचा
चला चला चला
आता मी पण येणार
चल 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 चल.
चल धर Sugandha चिंचा.
बरं झालं बाई आणल्या.
माझ्याकडून पण,
अगो बाई भरपूर झाल्या हो आता या.
हा
आणि माझ्याकडून पहिल्यांदा तुम्हाला अभिनंदन.
हा लवकरात लवकर आहे ना मिठाई खाऊ घाला, तोंड गोड करा.
हा.
नाही नाही Sugandha, तुला आणखीन जर चिंचा जर लागल्या ना जाल्याला सांग, मी लगेच आणून देईन. चाले
दोन तीन दिवसांनी आणून द्या पण.
आपण आणू ना.
हा हा चालेल.
हा चालेल, उठ ना. काय आला बसला ते.
बाई यांचा फोन. हॅलो बोला ना हो. काय काय ना बसलेली आहे. काय तुम्हाला फोन आला होता अभिनंदनसाठी? कोणी केला होता? अय्यो हा हो, म्हणूनच हे बाकीचे सगळे मला अभिनंदन अभिनंदन करत होते. अहो कशाचं काय? हा अहो नाही हो. हा अहो मी चिंचा सांगितल्या होत्या आणायला. अहो, चटणी करायची होती मला. यांना तर आकलीच नाही पण ठीक आहे ठेवा, मी बघते त्यांच्याकडं. काय माणसं हे, माझ्या नवऱ्याला फोन केला. बाई कुठं गेले आता हे शामराव? हे पण ना.
अगं Sugandha आलो मी. तुला म्हणलं ना मी, सांग बरं की दोन वस्तू लागू चार वस्तू लागू मला फोन कर, मी आणून देईन.
अहो
आता धावपळ करू नको.
अहो शामराव मला हातपाय नाहीत का? माझे हातपाय खुडलेत का? मी येऊन घेऊन नाही जाऊ शकत का? केव्हाची बडबड बडबड लावली म्हणे, मी आणून दिलं असतं. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला काय फोन केला हो?
अभिनंदन.
कोण सांगितलं तुम्हाला त्यांना फोन करून अभिनंदन म्हणायला?
आता ही गोष्ट सांगायची होती का? माझा लहानपणाचा मित्र येतो, मला आनंद झाला म्हणून मी लगेच त्याला फोन केला. म्हणलं
अहो तुमच्या लहानपणीचा मित्र आहे तो, पण माझा नवरा आहे ना, माझ्या नवऱ्याने मला किती फोन करून म्हणजे दोन महिन्यापासून मी घरी नाही आहे आणि मला शामरावनी कसं काय फोन केला म्हणे अभिनंदन करायला?
म्हणजे म्हणजे घटस्फोट गडेपर्यंत तुमचं आज एवढं काय भांडणं झालं लगेच?
म्हणजे काय? अहो पण तुम्हाला म्हंटल कोण त्यांना अभिनंदन, तुम्ही काय म्हणून अभिनंदन केलं त्यांना?
आता बाळ होणार आहे, मला आनंद झाला म्हणून मी फोन केला.
कोण म्हटलं तुम्हाला बाळ होणार आहे?
झाले आपला मला रस्त्यात भेटला, ते म्हणला अरे तुला कळलं का आनंदाची बातमी? मग मी म्हणलो काय बाबा? तो मला म्हणला आपल्या सुगंधाला बाळ होणार. म्हणलं अरे वा जाल्या श्याम्या, आपण दोघं मामा होणार. आनंदाने मी तुझ्याकडे आलतो ना.
अहो पण त्या जालू भाऊजींना म्हंटल कोण? तुम्ही माझ्याकडे आले, तुम्ही मला बोलू दिलं का काही? का मी काही म्हणन का काय? काहीच नाही. स्वतःच अभिनंदन केलं आणि स्वतःच निघून गेले. त्यात माझ्या नवऱ्याला फोन करून ठेवला, किती तमाशा झाला बरं माझ्या डोक्याला आता.
आता मला काय माहिती, आनंदाची बातमी म्हणून रमेशला फोन केला मी. हे सगळं जाल्याने केलं, जाल्याने मला सांगितलं.
चला त्या
तू मला बोलून काय फायदा आहे?
चला त्या जाल्याकडे चला चला.
त्या जाल्याने सगळं गावभर केलं असेल, चल इकडे वाडा धाडगाली असेल तो आता.
जालू भाऊजीच्या तर
हे बघितलं बसला यो. अरे जाल्या तुला काय,
काय चिचा चिचा काय?
तुम्हाला काही लाज आहे का? काही काही वीर काय उद्योग घालता, काय वीर
ए अरे हानी ते का म्हणू क- काय किडक्या होत्या काय चिचा चांगल्या होत्या ना.
किडकत किडकत म्हणजे ते चिंच नसते आणून दिलं ते बरं झालं असतं. काय म्हटले तुम्ही यांना?
कुणाला
यांना
मला काय म्हणला तू सकाळी गुड न्यूज?
कधी? <laughs> आ, मग चिचा लागत म्हणलं, तेच म्हणलं ना चिचा आणायचे तर आपल्याला सुगंधाला. चल.
आणि काय होणार आहे म्हणला सुगंधाला?
अरे मग ते बाळ होणार आहे म्हणलं, एवढं म्हणलं मी.
तुम्हाला कोण म्हटलं मला बाळ होणार आहे?
अरे मग बायाला सुगंधा चिचा कशामुळे खाऊशी वाटत्यात? तेव्हाच खाऊशी वाटत्यात ना श्याम्या.
अरे चिचा काय फक्त त्यासाठीच लागायच्यात का?
अहो मला चटणीला चिंचा लागत होत्या, पर माझ्या नवऱ्यापर्यंत फोन गेला.
कळलं का तुला?
तुम्हाला माहिती का आमच्या दोघांचे किती भांडणं आले. माझा नवरा म्हणे मला लगेच घटस्फोट दे म्हणे, दोन महिने झाले म्हणे मी घरात नाही, हा काय तमाशा लावला म्हणे.
पण ते नवऱ्याला कोणी सांगितलंय तुझ्या? मी नाही सांगितलं बुवा.
यांनी फोन केला माझ्या नवऱ्याला अभिनंदन करायला.
आता मी म्हणलं आपला रमेश मित्र आहे बाबा, त्याला अभिनंदन म्हणावं. हिला जसं अभिनंदन केलं तिला अभिनंदन करावं त्याला बी.
तरी म्हटलं तुम्ही अभिनंदन करायला आले, तो योग्यांडी घ्या आला हे आले, पण मला वाटलं आता असंच काही म्हणत असं माझ्या कुठे डोक्यात बरं मला कोणी बोलवू देणार नाही. काही काही उद्योग घालता, काही उद्योग घालता.
ए
अरे शहानिशा करायच्या आधी व्यवस्थित विचारायचं, मनाने काही बोलत सुटलं. आता किती घोळ झाला. तू रमेश डायरेक्ट तिला म्हणला घटस्फोट देऊन टाकतो मी, त्याचं बरोबर आहे ना भाऊ. तो जर आलाच नाही ना, अशी बातमी जर कानावर गेली तर त्याच्या मनात काय काय आलं असेल.
हा मग काय काय आला असेल म्हणजे तुला समजत का नाही मग? तू इ- तो जायचं नाही विचारायला, तिला विचारायचं ना.
हो पण तुम्ही त्याला त्यांना सांगायच्या अगोदर मला विचारायचं ना काय ते. तुमच्यामुळे ना एका दिवशी माझा संसार आहे ना कायमचा वाटायला लागणार आहे. तुम्ही दोघं आहे ना काय करावं तुम्हाला.
ऐक ऐक ऐक, तू ऐक आता, तू टेन्शन नको घेऊ. आमची चूक झाली ना, आम्ही माफी मागतो, रमेशला फोन करतो
हा
हा
आणि सांगतो त्याला व्यवस्थित काय सांगायचं ती. तू जा बरं, तू घरी, आज टेन्शन नको घेऊ, जाय तू जाय, मी लावतो फोन.
लगेच फोन लावा बघा, मला दहा
अरे
हा तू जा.
मिनिटात त्यांच्या घरी जाऊन फोन आला पाहिजे.
हा लगेच
हा तू जा, तू ये, मस्त फोन येईन तुला एकदम, जा टेन्शन नको घेऊ.
आणि परत आहे ना चिंचा काय काहीच नाही आणायला लागणार, तुम्ही बी यायचं नाही माझ्या घरी.
सांगायच्या आधी मग सांगायचं मला खाऊशी वाटत्यात चटणी.
अरे पण बाबा अशा गोष्टी ना वेगळ्या असतात. कसं आहे शेवट नवरा बायकोचं नातं आहे त्यांच्या, आणि आपण असं बोललो त्यांना किती वाईट वाटलं असं ना त्या रमेशला. सांग बरं, म्हणजे बायको कोण काही कळलं नाही, गावातलं कोण कळतोय, आणि त्यात मी आलोच नाही.
म्हणजे तो सांगितलं मी सांगितलं का काय तुला कळत का नाही श्याम्या?
आता चूक झाली माझी, पण तू एवढ्या मला खात्रीने सांगितलं की बाळ होणार आहे, मी किती आनंदात होतो सांग बरं. मग आनंदाच्या भरात मी रमेशला फोन केला आणि सांगितलं असं असं. आता एक काम करू, दोघं माफी मागू आणि त्याला समजून सांगू बाबा असं काही नाहीये, कळलं का? आणि इथून पुढे ना अशा गोष्टी पसरवायच्या नाही कोणाला सांगतो.
चालतंय.
शहा आणि शहा समोरच्या व्यक्ती कोण आली तर चर्चा करायची, नाही तर चर्चा सुद्धा करायची नाही.
तो करायची ना दर्शक विचारपूस, दर्शक माहिती घ्यायची चांगली, मग सांगायचं ना त्याला. तुला तर अक्कलच नाही भाऊ, साधारण का तर तू आहे ना लगेच तुला कोणत्या ह्याची घाईच असती, चिकटुका काय चिकटुका काय, लावला त्याला फोन. आता चल पडू पाया धरू पाय फोनवर त्याचे.
चल दुकानात जाऊ आधी एकदा फोन लावतो.